चला, राज्यात प्रचार तोफा थंडावल्या. यायला. बरं झालं बुवा. सकाळ संध्याकाळ तर रिक्षा, टेम्पो, तेच आणि ते भोंगे, प्रचंड बहुमताने विजय करा, प्रचंड बहुमताने विजय करा. हा येतोय सांगतोय, तो येतोय सांगतोय, त्याच्यानंतर ते येते. काय चाललंय काय दिवसभर? हा डोक्याला त्रास. टीव्हीवर बघितलं तर सगळे नेते अशा शिरा ताणून ताणून बोलत असतात सारखं, यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, हा असा तो तसा, हा वाईट मी चांगला, मी राम हा रावण, आम्ही पांडव हे कौरव. अरे काय त्यांची रामाच्या आणि पांडवांच्या पंक्तीत बसायची यांची लायकी आहे का? कुठल्याही पक्षाचा असो, हे सगळे कौरव असो, त्याच्यात काही प्रश्नच नाही. कौरव हे काही नाही, सारखं आपलं तेच तेच. काय आम्हाला राज्य द्या, आम्ही काय, तुम्ही काय करणार? इतके वर्ष ह्या लोकांचं राज्याचं, राजकारणी लोकांचं, काँग्रेसचं असो, शिवसेनेचं असो, BJPचं असो, काय केलं यांनी? हां, आज ही परिस्थिती तशीच आहे. कुठे ट्रॅफिक जाम आहे, कुठे काय हे मिळत नाही, ते मिळत नाही, ह्याचे भाव वाढले, त्याचे भाव वाढले, झोपडपट्ट्या वाढत आहेत. एक ब्रिज साधा, एक ओव्हरब्रिज बांधायला 5 वर्ष लागली. मग त्या कलकत्त्यामध्ये 40-50 वर्षापूर्वी मेट्रो आली, आत्ता हे जागे झाले मेट्रो करायला. हां, जेव्हा सगळी एवढी लोकवस्ती वाढल्यानंतर इतक्या वर्षाने तसं मेट्रोची कामं 7-7, 8-8 वर्ष चाललेली आहेत, सगळीकडे ट्रॅफिक जाम होतं आहे आणि आम्हाला मतं द्या कशासाठी? आणि यांची भाषणंसुद्धा काय, शिरा ताणायच्या आणि ह्याला नाव ठेव, त्याला नाव ठेव, आणि सांगायचं काय की ह्या महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकर यांची परंपरा आहे, वारसा आहे. शाहू फुले आंबेडकर हे वादातीत व्यक्तिमत्व आहेत, महान व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याबरोबर प्रश्नच नाही. त्यांची नावं घ्यायची यांची लायकी आहे का? तरी घेत आहेत. कशासाठी? मतांसाठी. पण ह्या त्या महाराष्ट्रात फक्त हे तीनच महामानव होऊन गेले, बाकीचे जे मोठे पुढे पुढारी होऊन गेले ते काय महाराष्ट्रात गोट्या खेळत होते का? हां, तुम्ही मला सांगा. आपले तुकाराम महाराज होते, ज्ञानेश्वर माऊली होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवीनच अशी घोषणा करणारे टिळक होऊन गेले. अंदमानामध्ये काळापाणी भोगणारे सावरकर होऊन गेले. यशवंतराव चव्हाण ज्यांनी आपल्या महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्रात आणला ते होऊन गेले. कर्मवीर भाऊराव पाटील होऊन गेले. यांची नावं कधी घेत नाहीत. अटकेपार झेंडा रोवणारे पेशवे होऊन गेले. यांची नावं घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? पण नाही, त्यांची नावं घेतली नको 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 नको, फक्त ही तीनच नावं घ्यायची. ते काय ते मोठे महामानव आहेत म्हणून नाही, पण त्यांची नावं घेतल्यानंतर त्या समाजाची आपल्याला मतं मिळतील. ह्यांना फक्त हा वे हो, ते महामानव कोण आहे त्याच्या ह्यांना काही घेणं देणं नाही. सगळं काय बोलायचं, हे काही अर्थ राहिलेलं नाही ह्या लोकांमध्ये. त्या राज ठाकरेला फक्त मी मानतो, म्हणजे मी मनसैनिक नाही, त्यांचा मी प्रचार करत नाही, त्यांना मतं द्या असं मी म्हणणारही नाही. पण काय आहे, त्या एकाच माणसाने त्याच्या भाषणामध्ये ह्या सगळ्या महामानवांची नावं घेतली, फक्त शाहू फुले आंबेडकर करत बसला नाही तो. आणि स्पष्ट बोलला, माझ्या हातात सत्ता द्या. सत्ता कोणाच्या हाताशी द्यायची नसते हो, ती तुम्ही मिळवायची असते. पण माझ्या हातात सत्ता द्या, मी काय करतो, मी काय करतो, बोलायचं असं बोलू दे ना. पण निदान त्या माणसाच्या अंगात स्पष्टपणे व्यवस्थित बोलण्याची क्षमता आहे. उगीच शिरा ताणून बोलायचं नाही. जाऊ दे, काय करायचं आहे. पण मी हा व्हिडिओ कशासाठी, की उद्या मतदानाचा दिवस आहे. काय मतदान हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते पार पडायलाच हवं. त्या सुट्टी घेऊन पायवर करून बसू नका. ते म्हणतात ना, you get the government you deserve, you get the government you deserve. आपण हे असली गव्हर्नमेंट डिझर्व करतो का हो? हां, आपण मतदान करायचं नाही, काय करून होणार आहे असं म्हणायचं आणि परत दोष दिला आपणच पडलं पुढे. तर करू ना एकदा, बघू पण. आणि एक गोष्ट सांगतो की पक्ष बघून मतदान करू नका. पक्षांचं काही गॅरंटी नाही हो. आज हा पक्ष ह्याच्याबरोबर, उद्या तो पक्ष त्याच्याबरोबर, यांची आघाडी, त्यांची महायुती कोण कुठे झाली सांगता येत नाही. त्यामुळे चांगला उमेदवार बघून मतदान करा. हां, आता चांगला उमेदवार शोधणं जरा जिकरीचं काम आहे, कठीण आहे, पण त्यातल्या त्यात जो चांगला असेल तो शोधा आणि त्याला मतदान करा. बघू काहीतरी चांगलं होऊ शकेल नाही का, अशा आशा धरतो. पण मतदान करायला विसरू नका. आणि हो, अजून एक सांगतो, हा व्हिडिओ कमीत कमी 25 लोकांना फॉरवर्ड करा, नाहीतर 23 तारखेनंतरच्या रात्री तुमच्या नशिबात हे असलीच सरकार येतील. तेव्हा विसरू नका. Channel Cafe Laughter. धन्यवाद.